नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला मी एक अद्भुत अशी गोष्ट दाखवणार आहे बरं का. हां, हे बघा, हे स्वच्छ भारत अभियानमध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेला पुरस्कार मिळाले बरं का. हे बघा, हे हे पुरस्कार आहेत. हां या, हे बघा पुरस्कार बघा. आता ही प्राधिकरण सांस्कृतिक हॉल असा एक हॉल आहे बरं का. गेले अनेक वर्षापासून फक्त बांधकाम केले आणि पडून ठेवलेलं आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना, बदमाश लोकांना, भ्रष्ट लोकांना एकच गोष्टीत इंटरेस्ट बरं का. एक तर अशी एखादी इमारती बांधणे, बरं बांधून झाल्यानंतर त्याचा उपयोग काय का बघा, सगळी पडून येते इमारत. तुम्हाला दाखवतो म्हणजे काय त्याचा काहीही उपयोग नाही, फक्त बांधले आणि दिले सोडून. आता मी व्हिडिओ बनवतोय त्याचे दुसरं एक कारण आहे. जसं ही बघा, ही इमारत बघा पडून आहे अख्खी, जवळपास अर्धा एकर जमीन अशी प्राईम सिटीमधली अशी पडून आहे. हे बघा सगळं असं फार म्हणजे खंडर झालंय, जसं मोहनजोदडो आणि हडप्पामध्ये आपण आल्यासारखं वाटतं की नाही ते. आता तुम्हाला फ्रेममध्ये दुसरं दाखवायचे. हे बघा, हे काय दिसतंय तुम्हाला? हे इकडे हा ढिगारा कशाच दिसतोय, इकडे हा ढिगारा कशाचा दिसतोय? मित्रांनो, झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमाच्या अंतर्गत अनेक ठिकाणी जी झाडं लावली जातात ते झाडांना सुरक्षित ठेवण्यासाठी म्हणून जे काय हे संरक्षक अशा जाळ्या बनवल्या जातात लोखंडाच्या आणि प्लास्टिकच्या, त्या फक्त बनवल्या मित्रांनो, तेव्हापासून त्या अशा डंप केल्यात. खरं तर ह्या जाळ्या कुठं पाहिजेत? जिथं जिथं झाडं आहेत त्या झाडांना संरक्षक म्हणून पाहिजे. म्हणजे झाडं लावायची, अशी एवढ्या साईजची झाडं लावायची, त्याला ह्या जाळ्या लावायच्या नाही. म्हणजे काय होतं, पुढच्या वर्षी परत नवीन झाड लावायला मिळतंय. कुंड्या इकडं पडून आहेत, झाडं इकडं सडून आहेत आणि ह्या संरक्षक जाळ्या इकडं अडकून आहेत. मला सांगा, एवढे पैसे जर तुमच्या घरचे पैसे लागणार असतील तर एवढा अफाट खर्च करून तुम्ही अशा वस्तू वाया घालवताल का? असं माझ्या एरियामध्ये मला हे दिसलं ते तुम्हाला दाखवतोय. असं अनेक ठिकाणी लाखो अशा प्रकारच्या संरक्षक जाळ्या त्यावेळी बनवल्या आणि त्या आज अशा पडून येतं. पालिकेच्या अधिकाऱ्यांना किंवा सरकारी अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना फक्त खर्च कुठं करायचा, त्यात कमिशन कसं खायचं आणि त्या वस्तूनंतर कशा मातीमोल करायच्या, हे त्यांना जे ट्रेनिंग दिलं जातं त्याचा तो भाग आहे. आणि हे जसं ह्या संरक्षक जाळीला छिद्र छिद्र आहेत ना, तसं हे सरकारी तिजोरीला पडलेली छिद्र याचं हे प्रतीक आहे. नागरिकांनी सावध झालं पाहिजे. हे आपल्या मालकीचे पैसे असे धूळ खात माती खात पडतायत, कारण अधिकाऱ्यांची अक्कल घाण पडलेली आहे आणि अधिकारी म्हणजे अक्कल खातं आहे की नाही मला माहीत नाही. आणि बऱ्याच लोकांचं सरकारी नोकरी मिळाल्यानंतर मेंदू वापरणं बंदच होऊन जातं. डार्विनचा सिद्धांत इथं लागू पडतो.